10 दिवसांचा प्रवास संपला, पण या ढोल ताशांच्या नादात घालवलेला प्रत्येक क्षण आयुष्यभर लक्षात राहील. शेवटच्या दिवशी हात थकतात, डोळे पाणावतात, तरीही मन म्हणतं, अजून एक ठेका वाजू दे, अजून एक जयघोष गुंजू दे. कारण बाप्पाला निरोप देताना आवाजात श्रद्धा असते, तर डोळ्यांत प्रेमाचा ओलावा. मातृभूमी पथकाने वाजवलेले प्रत्येक गजर हे फक्त संगीत नव्हते, ते लोकांच्या भावना, संस्कृतीची ताकद आणि भक्तीची लय होती. निरोपाच्या क्षणी ढोल ताशांनी दिलेला नाद हा बाप्पासोबतच प्रत्येकाच्या हृदयात कायमचा घुमत राहणार आहे. लक्ष्मी रोड असो, पिंपरी असो वा वारजे, मातृभूमीचा प्रत्येक ठोका भक्तीचा उत्सव घडवतो.
घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी. जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षावे दीना. जाहले भजन.
शेवटच्या दिवशी वाजणारा प्रत्येक ठेका निरोपाचा नसतो, तर वचनाचा असतो. पुन्हा येण्याचा, पुन्हा भेटण्याचा. आज या पथकातील प्रत्येक वादकाला एकच शब्द, धन्यवाद. तुम्ही दिलेला ताल, तुमची ऊर्जा, तुमचा उत्साह हीच आपली खरी ताकद आहे. पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जोशात भेटूया.